नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा खिचडी बनवण्याची रेसिपी पाहूया. तेल गरम झाले आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे घालूया. 3 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालूया. कच्च्या बटाट्याच्या फोडी घालूया. थोडेसे कढीपत्त्याचे पाने घालून बटाटे छान परतून घेऊया. बटाटे छान खरपूस भाजले आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे 5 चमचे शेंगदाणे कूट घालू. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण रात्रभर भिजवलेले साबुदाणे घालणार आहोत. चांगले हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा साखर व चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. उपवासासाठी साबुदाणा खिचडी मस्त अशी तयार झाली आहे. आता आपण चिरलेले बारीक कोथिंबीर घालून व्यवस्थित डिशमध्ये खाण्यासाठी घेऊया. माझी साबुदाणा खिचडी ही रेसिपी आवडल्यास आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.